महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लोणावळ्यातील शिवलिंग पॉईंट जवळ एका कारनं समोरील डंपरला जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झाला असून या अपघातात कारमधील दोन युवकांचा जागीच मृत्यू झालाय. गोवा येथून पर्यटनासाठी आलेल्या दोन पर्यटकांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी लोणावळा येथे घडली. लोणावळ्याहून सहारा सिटीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील शिवलिंग पॉईंट येथे भरधाव स्विफ्ट कारवरील चालकाचं नियंत्रण सुटल्याने कारने समोरून येणाऱ्या डंपरला जोरदार धडक दिली. कारचा वेग अनियंत्रित असल्याने धडक एवढी भीषण होती की स्विफ्ट कारचा पुढील भागाचा चक्काचूर झाला. या अपघातात कार चालक योगेश सुतार, वय 21, राहणार म्हापसा गोवा, तसंच त्याच्यासोबत असलेला मयूर वेंगुळकर, वय 24, राहणार म्हापसा गोवा यांना गंभीर दुखापत होऊन अतिरक्तस्राव झाल्याने दोघांचा अपघातात मृत्यू झाला. लोणावळा ग्रामीण पोलिसांना घटनेची माहिती मिळताच लोणावळा पोलीस, शिवदुर्ग टीम हेल्प फाउंडेशनचे सदस्य तात्काळ घटनास्थळी दाखल होत अपघातग्रस्त वाहन रस्त्यावरून बाजूला करत अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवले आहे. घटनेचा अधिक तपास लोणावळा ग्रामीण पोलीस निरीक्षक दिनेश तायडे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.